नमस्कार मंडळी, आयशाज मराठी रेसिपीमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. अगदी नवीन पद्धतीने आता आपण एक दहीची चटणी तुम्ही पराठ्यासोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अशी ही चटणी बनवणार आहे. दह्यापासून फरसबीचा वापर करून, म्हणजे जी भाजी आपण शक्यतो खात नाही अशी भाजीचा वापर करणार आहे. फरसबीची भाजी ज्या शेंगा आहे त्याचा वापर करून दह्याची चटणी आपण बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी पाच ते सहा अशा फरसबी घेतल्या आहे आणि आता ह्या स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतल्या आहे आणि छान धुतल्यानंतर अगदी बारीक अशा मी कट करून घेणार आहे, जेणेकरून त्या पटकन शिजतील. त्यासाठी अगदी बारीक अशा त्या कट करून घ्यायच्या आहे, जितक्या शक्य होतील तितक्या बारीक मी कट करून घेतल्या आहे. आता एक बाउल घेतला आहे, या बाउलमध्ये मी दोन चमचे फ्रेश दही घेतलेलं आहे. जास्त आंबट नाही तर अगदी फ्रेश असं हे दही घेतलेलं आहे. आणि आता ह्या दह्यामध्ये मी काही मसाले घालून घेणार आहे. घट्ट असं दही घेतलेलं आहे, दोन चमचे दही घेतलेलं आहे. दोन चमचे दह्यामध्ये आता मी एक चमचा धना पावडर घालणार आहे. धना पावडर घातल्यानंतर एक चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. यानंतर दोन चमचे मी काश्मीरी लाल मिरची घातली आहे, जेणेकरून याला रंग खूप छान येईल त्यासाठी दोन चमचे मी काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. यानंतर यामध्ये आता मी बाकीचं एक चमचा मीठ घालणार आहे चवीनुसार आणि आता हे संपूर्ण मी फेटून घेणार आहे चमच्याच्या साहाय्याने. संपूर्ण मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतील या पद्धतीने आपण हे व्यवस्थित मसाले मिक्स करून घ्यायचे आहे दह्यामध्ये. आता आपण याला फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये छान तेल गरम करून घेणार आहे. कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये दोन पळी तेल घातलं आहे. तेल घातल्यानंतर यामध्ये आता एक चमचा भरून मोहरी घातलेली आहे. मोहरी घातल्यानंतर लगेचच दोन हिरव्या मिरच्या मध्या कट करून घातल्या होत्या, त्या घातल्यानंतर मी जिरे घातले आहे, बारीक चिरून घेतलेले लसूण घातला आहे आणि चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे. कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर तीन ते चार मी तडका मिरच्या घातल्या आहे आणि फोडणी तयार झाली आहे. लगेचच त्यामध्येच आता मी जी बारीक चिरून घेतलेली फरसबी होती ती परतून घेणार आहे. आता फरसबीला अगदी छो टेस्ट चांगली यावी त्यासाठी एक चमचा भरून मी हळद घातली आहे आणि त्याचबरोबर थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलं आहे. दह्यामध्ये मी मीठ ऑलरेडी घातलं आहे त्यामुळे कमी मीठ घालणार आहे आणि अगदी अर्धासा चमचा लाल तिखट घातलं आहे आणि आता मी फरसबी सत्तर टक्के शिजेल इतकी मी परतून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर लगेचच जे काही फेटून आणि मिक्सअप करून घेतलेलं दही होतं ते मी यामध्ये घातलेलं आहे आणि याला छान असा गरम अशी तडका दिलेला आहे दह्याला आणि दह्याला एक हलकीशी उकळी येईपर्यंत आता मी हे करून घेणार आहे. फरसबी आपण व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे, सत्तर टक्के शिजेल इतकं आपण परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर दही घालायचे. आता चमचाभर मी त्याच बाउलमध्ये पाणी घातलं आहे आणि ते पाणीसुद्धा मी यामध्ये घातलं आहे आणि आपल्याला कशी कन्सिस्टन्सी हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे, जास्त पाणी मी घातलेलं नाही आहे. तर ह्या पद्धतीने आता आपण ही अशी छान दह्याची पटकन होणारी चटणी तयार करून घेतलेली आहे. पराठ्यासोबत ही चटणी खूप छान लागते किंवा भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता, भातासोबत देखील अगदी झटपट तुम्हाला काही ऑप्शन ऑप्शनल लागत नसेल, पटकन स्वयंपाक करावा तर ह्यासाठी तुम्ही ही चटणी भाताबरोबर खायला पटकन बनवू शकता. अगदी झटपट होणारी ही चटणी आहे. हे बघा, एक उकळ करून घ्यायची आहे फक्त, एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये तुमचा स्वयंपाक रेडी होतो. तर ह्या पद्धतीने आता ही उकळ मी करून घेतलेली आहे आणि आपली ही मस्त छान अशी छान ग्रेव्हीची चटणी तयार झालेली आहे. ही भातासोबत तुम्ही खायला सर्व करू शकता, खूप छान आणि टेस्टी लागते. एकच उकळ करायची आहे, जास्त शिजवायचं नाही आहे, दहीला शिजवायची गरजही पडत नाही. आणि फरसबी ऑलरेडी आपण परतून घेत असताना ती व्यवस्थित शिजलेली आहे. तर या पद्धतीने अशी उकळ करून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी झटपट घाई असेल त्या काळामध्ये तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल रेसिपी तर नक्की नक्की लाईक करा आणि अशाच रोज नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. झटपट स्वयंपाक करायचा असेल तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. झटपट भात आणि भातासोबत ही दहीची चटणी किंवा पराठा जर तुम्ही बनवला किंवा एक चपाती शिल्लक असेल तर त्यासोबत झटपट होणारी भाजी म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कशी रेसिपी झाली आहे, कशी टेस्ट झाली आहे याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा झटपट रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून मला कमेंट करा, म्हणजे अशाच झटपट रेसिपी तुमच्यापर्यंत लगेचच पोचतील. आणि अशाच नवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.